तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यात नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिका निवडणूक प्रक्रियेदरम्यान नियुक्त करण्यात आलेले काही अधिकारी व कर्मचारी गैरहजर राहिल्याचे निदर्शनास आले आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत प्रशासनाने संबंधित कर्मचाऱ्यांविरोधात कारवाईचा बडगा उगारला आहे. संबंधित कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्या असून समाधानकारक खुलासा न केल्यास वेतन कपातीसह शिस्तभंगाची कारवाई आणि शासनाची दिशाभूल केल्याप्रकरणी गुन्हाही दाखल करण्यात येणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बजावण्यात आलेल्या कारणे दाखवा नोटीसला दिलेले उत्तर समाधानकारक नसल्यास संबंधितांवर कारवाई होणार आहे. तर निवडणूक प्रक्रियेदरम्यान गैरहजर असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिलेल्या प्राथमिक कारणांमध्ये आई, पत्नी अथवा कुटुंबातील सदस्य आजारी असल्याची कारणे नमूद केली आहेत. परंतु ही कारणे अधिकृत कागदपत्रांशिवाय ग्राह्य धरली जाणार नसल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे आता या संपूर्ण कर्मचाऱ्यांवर काय कारवाई केली जाते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.